नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, typing Coaching Classes या आपल्या youtube चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण महाराष्ट्रामध्ये एम के बी महिला महाविद्यालय यांच्यातर्फे जाहीर झालेल्या नवीन एका छोट्या जाहिरातीबद्दल माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये असलेली पदे, फॉर्म भरायची पद्धत आणि त्याची पात्रता काय असेल याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. याच्यामध्ये वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, ग्रंथालय सहाय्यक, ग्रंथालय परिचर, प्रयोगशाळा सहाय्यक अशी वेगवेगळे पदे असून एकूण पदांची संख्या सतरा आहे. आणि याचं जे नोकरीचं ठिकाण आहे ते gadchiroli असून याच्यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे ती महाराष्ट्राच्या नियमानुसार जे यू जी सी वगैरे बोर्ड कंडक्ट करतं त्याच्यानुसार असणार आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन असून अर्ज प्रक्रिया पंचवीस डिसेंबरला सुरू झालेली आहे आणि तुमचे डॉक्युमेंट्स आणि फॉर्म पाठवण्याची लास्टची तारीख आठ जानेवारी आहे. तर अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो इथे त्यांनी मेन्शन केलेला आहे. या पत्त्यावरती तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स आणि तो फॉर्म सबमिट करायचा आहे किंवा स्पीड पोस्टद्वारे त्यांना पाठवून द्यायचा आहे. तर बघा, हे जे महाविद्यालय आहे ते gadchiroli मध्ये असून ते अनुदानासाठी पात्र आहे, म्हणजेच महाराष्ट्र शासनाशी संलग्न आहे. ठीक आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जे पदे आहेत ते पदं, त्या पदाची शैक्षणिक पात्रता आणि पदसंख्या इथे त्यांनी मेन्शन केलेली आहे. वरिष्ठ लिपिकसाठी कोणतीही पदवी लागेल, किमान तीन वर्षाचा अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य देतील. typing मराठी तीस वर्ड पर मिनिट, इंग्रजी चाळीस आणि एम एस सी I T आणि पदाची संख्या एक आहे. त्याचप्रमाणे कनिष्ठ लिपिकसाठी दिलेले आहे कोणतीही पदवी, typing मराठी तीस, इंग्रजी चाळीस आणि एम एस सी I T, पदसंख्या दोन. त्याचबरोबर जर ग्रंथालय सहाय्यकला अप्लाय करणार असाल तर एम लिपची पदवी लागेल किंवा बी लिप, त्याचबरोबर मराठी typing आणि इंग्रजी typing लागेल. ग्रंथालय परिचयासाठी कोणतीही पदवी, त्याचबरोबर इंग्रजी typing आणि मराठी typing. प्रयोगशाळा सहाय्यकला करायचं असेल तर एम एस सी किंवा बी एस सी पासआउट लागेल. त्याचबरोबर त्याचा जो सब्जेक्ट असेल तो रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र किंवा प्राणीशास्त्र लागेल. त्याच्या जागा दोन आहेत. त्याचबरोबर प्रयोगशाळा परिचरला किमान बारावी विज्ञान उत्तीर्ण लागेल, म्हणजे बारावी पास असाल तर सब्जेक्ट त्यामध्ये विज्ञान लागणार आहे आणि त्याच्या जागा सहा आहेत. त्याचबरोबर शिपाईसाठी कमीत कमी दहावी, जास्तीत जास्त बारावी उत्तीर्ण जर असाल तर तुम्ही ते अप्लाय करू शकता, त्याची पदसंख्या सहा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जे त्यांनी नोटमध्ये सांगितलेलं आहे की वेतन श्रेणी आणि जी शैक्षणिक पात्रता आहे ती यू जी सी महाराष्ट्र सरकारच्या नियमानुसार होईल, म्हणजे महाराष्ट्र शासन या पदासाठी जे पेमेंट देतं ते तुम्हाला इथं लागू होणार आहे. त्याचबरोबर सेवेमध्ये असलेल्या उमेदवारांनी योग्य चॅनलद्वारे अर्ज करावा, म्हणजे ऑलरेडी तुम्ही कुठेतरी कार्यरत आहात कोणत्या पदावरती आणि जर तुम्हाला इथं अप्लाय करायचं असेल तर त्या असलेल्या योग्य चॅनलद्वारे इथे तुम्हाला अर्ज करावा लागेल, म्हणजेच एन ओ सी वगैरे द्यावी लागेल. त्याचबरोबर अर्ज साध्या कागदावर पूर्ण बायोडाटा तुम्हाला लिहायचा आहे किंवा टाईप करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या प्रमाणपत्राच्या सर्व प्रती सेल्फ असिस्टेड करून दिलेल्या महाविद्यालयाच्या पत्त्यावर पाठवायचा आहे. त्याचबरोबर त्या अर्जावरती तुमचा पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे आणि फॉर्म तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत पाठवायचा आहे. त्या हिशोबाने तुम्ही पोस्ट करू शकता. अजून काही माहिती हवी असेल याच्याशी रिलेटेड त्यांनी त्यांचा इथं मोबाईल नंबर मेन्शन केलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. त्याचबरोबर जी पात्रता आहे ती सिनियर क्लार्कची जशी आपण आत्ता वरती सांगितली तीच इथे मेन्शन केलेली आहे. ही पात्रता जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे अवश्य अर्ज करा. कोणत्याही प्रकारची परीक्षा होणार नाही आहे. डायरेक्ट तुमचं इंटरव्ह्यू असेल. फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला मेल, मेसेज, कॉल येईल, त्यानुसार तुमचं इंटरव्ह्यू कंडक्ट केलं जाईल. तुम्हाला तिथे जाऊन तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहेत आणि इंटरव्ह्यू द्यायचा आहे. त्यामुळे जर जॉब बघत असाल, typing वगैरे तुमच्याकडे असेल, ग्रॅ ग्रॅज्युएशन पूर्ण असेल तर तुम्ही ते अवश्य अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कॉल येईल. दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल. जरी काही तुम्हाला याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील किंवा शंका असतील तुम्ही मॅसेज कमेंट करा, आपण त्याचा रिप्लाय देऊ. आणि तुम्हाला हा जो अर्ज पाठवायचा आहे तो स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशाच येणाऱ्या वेगवेगळ्या भरतीच्या माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. त्याचबरोबर हे क्वालिफिकेशन असणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.